श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य हा ज्येष्ठांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी वानप्रस्थाश्रम तळेगावने आयोजित केलेला कार्यक्रम नुकताच तो बालगंधर्व रंगमंदिरात साजरा झाला. त्यासाठी पुढाकार घेतला होता वानप्रस्थाश्रमाचे विश्वस्त श्री सुरेश साखवळकर यांनी. त्यांना सहकार्य केलं सेक्रेटरी उर्मिला छाजेड आणि अध्यक्ष श्री कृष्ण मुळे यांनी. प्रमुख पाहुणे होते श्री विजयकांत कुलकर्णी. श्री नृसिंह लक्ष्मी नृसिंह स्तोत्र, भक्तिगीत, नाट्यगीत, हिंदी चित्रपटगीतं, विडंबन काव्य, कविता वाचन असे गाण्यातले विविध प्रकार सादर झाले. त्यानंतर नृत्य, नाट्यछटा, कथाकथन, नाट्यप्रवेश सादर झाले. यामध्ये विविध ज्येष्ठ नागरिक संघांबरोबरच वानप्रस्थवासीही सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे फोटो व्हिडिओ.
भागीरथी जय गंगे भागीरथी हर गंगे भागीरथी हर गंगे हर गंगे भागीरथी हर गंगे चिदानंद शिव सुंदर तेची, चिदानंद शिव सुंदर तेची, पावन तेची तू मूर्ती, पावन तेची, पावन तेची, पावन तेची, पावन तेची तू मूर्ती जय गंगे भागीरथी जय गंगे जय गंगे जय गंगे भागीरथी.
हास्य मधुर भाष्य नसे हो वर्ज्य मजला, मधुर हास्य मधुर भाष्य नसे हो वर्ज्य मजला. मधुकर कमळाची मिठी आवडते बहु मजला, मधुकर कमळाची मिठी आवडते बहु मजला. देई गोड शुगर फ्री, देई गोड शुगर फ्री, देई गोड शुगर फ्री, चुंबन तू मजला. मजवरी जरी अनुकंपा, मजवरी जरी अनुकंपा, मजवरी जरी अनुकंपा.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आँखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
नट म्हणून नाव, लौकिक, लोकप्रियता सगळं मिळालं, पण तो मोठेपणा कनवटीला बांधून काही उपयोग नाही. तिथे द्रव्यच हवे. आम्ही आम्ही लोकप्रियता, टाळ्या आणि कौतुकाच्या पुरात वाहत गेलो आणि या या आत्मक्लेशाच्या गांधीन माशासारख्या टोचत राहिल्या. म्हणून सांगतो मंडळी, नक्कल अभिनय जरूर करा, पण आधी पोटासाठी, आपल्या अस्तित्वासाठी या मातीत पाय भक्कम रोवा. जास्त काय बोलू, हा हा पुरस्कार माझा नाही मंडळी, मला अभिनय शिकवणाऱ्या या नामूसारख्या, दत्तूसारख्या कर्मयोग्यांचा आहे. तो त्या.
मोरनी बाबा बोले आधी रात मोरनी बाबा बोले आधी रात छन छन चूड़ियां छन छन चूड़ियां खनक गई देख साहिबा, चूड़ियां खनक गई हाथ मोरनी बाबा बोले आधी रात धुआं चले धुआं चले.
പുഞ്ചിരി കഞ്ചി കൊഞ്ചിക്കോ മുന്തിരി മുത്തൊളി ചിന്തിക്കോ മഞ്ചണി വർണ്ണ ചുന്ദരി വാവേ താങ്കിണ്ണക്കത്തകതിമിയാടും തങ്കനിലാവേ. പുഞ്ചിരി കഞ്ചി കൊഞ്ചിക്കോ മുന്തിരി മുത്തൊളി ചിന്തിക്കോ മഞ്ചണി വർണ്ണ ചുന്ദരി വാവേ താങ്കിണ്ണക്കത്തകതിമിയാടും തങ്കനിലാവേ.
जिया चले जान चले नैनो तले, धुआं चले धुआं चले, रात भर धुआं चले. जानू ना जानू ना जानू ना सखी, जिया चले जान चले नैनो तले, धुआं चले धुआं चले, रात भर धुआं चले. मेरी आवाज़ ही पहचान है, गर याद रहे नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा. मेरी आवाज़ ही पहचान है, गर याद रहे.